Audio Jungle.
आळजापूर खून प्रकरणातील आरोपीच्या आवळल्या मुसक्या, न्यायालयाने सुनावली चार दिवसांची पोलीस कोठडी. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील आळजापूर येथे किरकोळ वादातून दिनांक मार्च एकतीस रोजी अमोल आग्रे वय अठ्ठावीस वर्षे या तरुणाचा खून झाला होता. या प्रकरणी मयूर दराडे याच्यावर वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित आरोपी फरार झाल्याने त्याच्या शोधासाठी वैराग पोलीस स्टेशनचे डीबी पथक, एलसीबीचे पथक आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची एक अशी तीन पथके आरोपीचा शोध घेत होती. काल दिनांक तीन एप्रिल रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मयूर दराडे याला हडपसर येथून वैरागच्या डीबी पथकाने ताब्यात घेतले. ही कारवाई वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Pratapsingh Jadhav, police constable Akash Pawar, police constable Parjane यांच्या पथकाने केली.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन कंसात एक व इतर या अन्वये खुनाचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपी मयूर दराडे हा घटना झाल्यापासून फरार होता. आरोपितास काल रोजी आमच्या वैराग पोलीस ठा पोलीस ठाण्यातील पथक पोलीस उपनिरीक्षक श्री जाधव, आकाश पवार व परजणे या पथकाने काल रात्री त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. आज रोजी सदर आरोपितास माननीय न्यायालयात पोलीस कोठडी रिमांडकरता हजर करण्यात येणार आहे आणि पुढील तपास अ, चालू आहे. धन्यवाद.